नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका आगळ्या वेगळ्या फळाबद्दल माहिती घेणार आहोत. थोडेसे सीताफळासारखे दिसणारे पण चव आणि गुणधर्म पूर्णतः वेगळा असणारे हे फळ आहे. हे सीताफळ कुळातीलच फळ आहे पण थोडंसं वेगळं आहे. चला तर ह्या फळाबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. हे बघा, व्हिडिओमध्ये दिसणारं हे रामफळ आहे. याची पाने आंब्यासारखी लांबट असून याच्या सालीचा रंग हिरवट ते तपकिरी असतो. साल थोडी गुळगुळीत असते आणि याचं फळ जर बघायला गेलं तर मध्ये गर असतो, गोड असतो आणि सुगंधी असतो. बिया काळ्या रंगाच्या असतात आणि खायला खूपच रुचकर लागते. पण मित्रांनो, याच्या बिया खाऊ नये कारण की बिया विषारी असतात. तर हे व्हिडिओमध्ये दिसणारं झाड हे जवळपास आठ वर्षाचं आहे आणि याला मागच्या तीन चार वर्षापासून चांगल्या प्रमाणात फळे येत आहे. तर हे बघा, फळांची कशी उत्तम प्रकारे सेटिंग झालेली आहे. आणि मित्रांनो, रामफळामध्ये खूप सारे पौष्टिक घटक असतात, जसे की ऊर्जा देणारे carbohydrates, vitamin C, vitamin B six, potassium आणि मॅग्नेशियम, म्हणजेच एकंदरीत हे शरीराला ताकद देणारे फळ आहे. रामफळाचे आरोग्य फायदे, एक नंबर पचन सुधारते. रामफळातील फायबरमुळे बद्धकोष्ठता कमी होते. दुसरं म्हणजे शरीराला ऊर्जा देते. थकवा, अशक्तपणा असलेल्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त असे फळ आहे. तसेच आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते. व्हिटॅमिन सीमुळे सर्दी खोकला टाळण्यास मदत करते. तसेच हृदयासाठी पण खूप फायदेशीर आहे. पोटॅशियममुळे रक्तदाब वगैरे नियंत्रित करते. तसेच वजन कमी असणाऱ्या लोकांसाठी वजन वाढवण्यास देखील मदत करतात. पण हे फळ मधुमेहींनी खाऊ नये कारण की याच्यामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे मधुमेहींनी शक्यतो टाळले पाहिजे. <clears throat> ह्या फळाचं आकार हा हृदयाच्या आकारासारखा आहे सर्वसाधारणतः. तुम्हाला व्हिडिओमध्ये तो दिसतच आहे. आणखी एकदा व्यवस्थित बघा. हे बघा, हृदयाच्या आकाराची ही फळे आहेत. मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत ब याच्या बिया ह्या खाल्ल्या नाही पाहिजे. आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, कशी छान प्रकारे ही सेटिंग या फळांची झालेली आहे. एक प्रत्येक फांदीला दोन तीन दोन तीन अशी फळे आहे आणि पूर्ण झाड हे फळांनी वाकून गेलेलं आहे. तर तुमच्याकडे रामफळाचं झाड असेल आणि त्याला जर फळे येत नसेल तर हा जालीम उपाय आहे. त्यामध्ये हे जे खोड दिसत आहे, खोडावर हे जे चिरा दिसत आहे तुम्हाला, ह्या नैसर्गिक नसून ह्या आम्ही कुऱ्हाडीच्या साहाय्याने घातलेले घाव आहे. असे घाव घातल्याने याला फळधारणा चांगली होते आणि फुलगळ होत नाही. आणि हे दरवर्षी करावे लागत नाही मित्रांनो, एकदा केलं तरी पण दरवर्षी याला फळे चांगल्या प्रमाणात यायला लागतात. तुम्ही छोट्या कुऱ्हाडीने अथवा चाकूने घाव याला घालू शकता. फक्त घाव घालताना एक खबरदारी घ्यायची, घाव फक्त हे वरच्या सालीलाच लागले पाहिजे, अन्यथा खोडाला जर लागले तर इजा होऊन त्याला कीड पण लागू शकते. त्यामुळे घाव घालताना एवढी खबरदारी नक्की घ्या. आणि तुमच्याकडे रामफळाचं झाड असेल आणि अथवा काही तुमच्याकडे सल्ला अथवा सजेशन असेल तर कमेंटद्वारे मला कळवा.